राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राज्यातील दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चाळीस हजार कोटींची गरज. सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी एसबीआय बँक वाटणार तीनशे नव्वद कोटी रुपये. हिंगोली लोकसभा मतदारसंघ भाजपमय करू, माजी खासदार सुभाष वानखेडे. अर्थमंत्री अरुण जेटली यांना हक्कभंगाची नोटीस. पावसाअभावी कृषी उत्पन्न बाजार समितीत शुकशुकाट. देशात दर अठराव्या मिनिटाला एका दलितावर अत्याचार, याविरोधात संघर्ष पुकारणार रामदास आठवले. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यातील दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या फक्त सहा हजार कोटी रुपयांचे पुनर्गठन आतापर्यंत झाले असून यंदाच्या हंगामासाठी राज्यात सुमारे सतरा हजार कोटी रुपयांचे कर्ज वाटप झाले आहे. विरोधकांच्या आणि शिवसेनेच्या दबावापुढे झुकल्यास शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीसाठी चाळीस हजार कोटी रुपयांहून अधिक निधी लागेल आणि हे सर्वथा अशक्य असल्याने कर्जाचे पुनर्गठन झालेल्या शेतकऱ्यांसाठीच केवळ व्याजमाफी देण्याचा राज्य सरकारचा विचार आहे. कर्जाच्या पुनर्गठनाचा आणि नवीन पतपुरवठ्याचा वेग मात्र मंद आहे. शेतकऱ्यांना गेली काही वर्षे दुष्काळ, गारपीट, अवेळी पाऊस यांना तोंड द्यावे लागले असून अनेक शेतकऱ्यांना कर्जफेड करणे अशक्य आहे. त्यामुळे त्यांना चालू हंगामासाठी नवीन कर्ज मिळणे कठीण असल्याने संपूर्ण कर्जमाफी देण्याची विरोधकांची मागणी आहे. शेतकऱ्यांना मदत केलीच पाहिजे असा शिवसेनेचाही आग्रह आहे, पण राज्य सरकारची नाजूक आर्थिक परिस्थिती पाहता कर्जमाफी देणे अशक्य आहे. काही शेतकऱ्यांकडे गेल्या तीन चार वर्षातील काही कर्ज थकलेले असून त्यावरील व्याज व दंडाची रक्कम मोठी आहे. साधारणपणे बत्तीस हजार कोटी रुपयांचे कर्ज वाटप केले जाते. या कर्जाची परतफेड काही शेतकऱ्यांनी केली आहे, तर ज्यांना कर्ज फेडणे शक्य नाही त्यांच्या कर्जाचे पाच वर्षासाठी पुनर्गठन करण्याच्या सूचना राज्य सरकारने दिल्या आहेत. त्याची मुदत ऑगस्टपर्यंत असून आतापर्यंत सहा हजार कोटी रुपयांच्या कर्जाचे पुनर्गठन झाले असल्याचे उच्चपदस्थ सूत्रांनी सांगितले आहे. नवीन पतपुरवठ्याचा वेग मात्र खूप कमी असून बँकांच्या असहकारामुळे सतरा हजार कोटी रुपयांचेच कर्ज वाटप होऊ शकले आहे. शेतकऱ्यांचे पुनर्गठन झालेल्या कर्जाच्या पहिल्या वर्षाचे व्याज राज्य सरकार भरणार असून पुढील चार वर्षाच्या व्याजापैकी बारा टक्क्याचे निम्मे म्हणजे सहा टक्के व्याज राज्य सरकार भरणार आहे. पण विरोधकांच्या कर्जमाफीच्या मागणीच्या दबावामुळे सर्व बारा टक्के व्याज भरण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून विधिमंडळात केली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरवर्षी किमान एक हजार कोटी रुपयांहून अधिक भार पाच वर्षासाठी राज्य सरकारला उचलावा लागणार आहे. देशामध्ये विविध घटनांमध्ये दलितांना मारणे, दलितांचे हत्याकांड करणे अशा घटनांमध्ये वाढ झाली असून याचे प्रमाण दर अठरा मिनिटाला एक घटना एवढी प्रचंड वाढली आहे. हे आता सहन होण्याच्या पलीकडे आहे. या विरोधात आता संघर्ष पुकारल्याशिवाय काही खैर नाही. हे येत्या सत्तावीस जुलैला मुंबई येथे प्रचंड मोर्चाचे आयोजन करण्यात आल्याचे रामदास आठवले यांनी एका पत्रकार परिषदेत जाहीर केले. याबाबत पुढे बोलताना ते म्हणाले की, दलित अत्याचार प्रकरणी मागील पाच वर्षातील आकडेवारी मन सुन्न करणारी आहे. दररोज देशात सत्तावीस दलितांवर अत्याचार होतात, तीन दलित महिलांवर बलात्कार होतात, एकोणीस दलितांवर हल्ला होतो. दर आठवड्यात तेरा दलितांची हत्या केली जाते, पाच दलितांची घरे जाळली जातात, सहा दलितांचे अपहरण केले जाते. एकंदरीत दर अठराव्या मिनिटाला एका दलितावर अत्याचार केला जातो. हे विदारक सत्य असून या दलित अत्याचाराला कायमचा आळा घातला पाहिजे, असे आठवले म्हणाले. सोनई तिहेरी हत्याकांड, जवखेडा, खर्डा, खैरलांजी आणि आता घडलेले शिर्डीतील सागर शेतजवळ या दलित तरुणांचे हत्याकांड या दलित अत्याचाराच्या घटना माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत. दलित अत्याचार रोखण्यासाठी ॲट्रॉसिटी ॲक्टची काटेकोरपणे अंमलबजावणी झाली पाहिजे. ॲट्रॉसिटीसाठी जलदगती स्वतंत्र न्यायालय, स्वतंत्र पोलीस अधिकारी नियुक्त करावा, अशी मागणी आठवलेंनी केली आहे. दलितांना स्वसंरक्षणासाठी शस्त्र परवाने देणे गरजेचे असल्याचे आठवले यावेळी म्हणाले. सत्ता कुणाचीही असो, शासन प्रशासनाला दलित अत्याचार रोखता येत नाहीत. या दलित अत्याचाराच्या निषेधार्थ रिपाईच्या वतीने संघर्ष मोर्चा सत्तावीस जुलैला दुपारी एक वाजता आझाद मैदान येथून आयोजित केला असल्याचे आठवले यांनी जाहीर केले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी एसबीआयने पुढाकार घेतला आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या वर्षातील मिळकतीच्या रक्कमेतील तीन टक्के रक्कम म्हणजेच तीनशे नव्वद कोटी रुपये कर्मचाऱ्यांना वाटण्याचे बँकेने ठरवले असल्याने बँकेतील दोन पॉईंट तीन लाख कर्मचाऱ्यांना अतिरिक्त आर्थिक लाभ मिळू शकणार आहे. एसबीआय बँकेच्या अध्यक्षा अरुंधती भट्टाचार्य यांनी दिलेल्या माहितीनुसार कर्मचाऱ्यांच्या कामातील उत्साह वाढविण्यासाठी बँकेने हा निर्णय घेतला आहे. भारतीय स्टेट बँक आपल्या कर्मचाऱ्यांना वार्षिक मिळकतीतील तीन टक्के रक्कम तीनशे नव्वद कोटी रुपये वाटण्याच्या परवानगीसाठीचा प्रस्ताव बँकेने वित्त मंत्रालयाकडे पाठविला आहे. खासगी बँका कर्मचाऱ्यांना नोकरीसाठी अधिक पगार देत असल्याने अनेक चांगले कर्मचारी खासगी बँकेकडे जातात.
सरकारी कर्मचाऱ्यांना मिळकतीतील रक्कम वाटल्यास त्यांच्या कामात उत्साह वाढेल आणि ते खाजगी बँकेकडे जाणार नाहीत, यासाठी हा निर्णय घेतल्याचे भट्टाचार्य म्हणाल्या. भारतीय स्टेट बँकेला दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या वर्षात तेरा हजार एकशे एक पॉईंट सत्तावन्न कोटी रुपयांचा आर्थिक लाभ झाला आहे. यातील तीन टक्के रक्कम तीनशे नव्वद कोटी रुपये रक्कम कर्मचाऱ्यांमध्ये वाटण्याचे बँकेने ठरविले आहे. सध्याच्या नियमानुसार बँकांना मिळकतीतील केवळ एक टक्काच लाभ कर्मचाऱ्यांना वाटण्याची परवानगी आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या वर्षात बँकेच्या मिळकतीत वीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. गतवर्षी बँकेला दहा हजार आठशे एक्क्याण्णव सतरा कोटी रुपयाचा आर्थिक लाभ झाला होता. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. गत महिनाभरापासून पावसाने हुलकावणी दिल्यामुळे बळीराजा हैराण झाला आहे. त्याचा परिणाम शेतमालाच्या आवकवर झाला आहे. नवा मोंढा बाजारात आज घडीला शेतकऱ्यांची वर्दळ मंदावल्याने सर्वत्र शुकशुकाट वाटत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत नवा मोंढा बाजारात हळदीची आज घडीला आवकच अत्यल्प आहे, तर इतर शेतमालाची कोणत्याही प्रकारे आवक होत नसल्याने अडत्यांना दिवसेंदिवस शेतमाल येण्याची प्रतीक्षा करावी लागत आहे. या हंगामात खरीपाची पेरणी वेळेवर झाल्यामुळे सोयाबीन तसेच मूग, उडीद आदी पिके काढणीस लवकर येतील असे चित्र होते, परंतु पावसाच्या उघडीपीमुळे सोयाबीन, मूग बाजारात विक्रीसाठी येण्यास विलंब होणार आहे. शेतमालच नसल्याने अडते दुकानदारासह हमाल मापाड्यांनाही काम लागत नसल्याने दिवसेंदिवस बसून राहावे लागत आहे. पीक काढणीच्या हंगामात हमाल मापाड्यांना काही केलेल्या कामाचे पैसे मिळतात, परंतु आज घडीला वीस ते पंचवीस रुपये निघणे अवघड बाब झाली आहे. सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीची धांदल सुरू असल्याने अनेक जण या कामात व्यस्त असल्यानेही बाजारातील शुकशुकाट अधिकच जाणवत आहे. अनेक अडते व्यापारी यांची व्यापारी मतदारसंघात नावे अपात्र ठरण्यामुळे त्रुटी दुरुस्तीसाठी निवडणूक कार्यालयात त्यांच्या चकरा वाढल्या आहेत. तर दुसरीकडे मोंढा बाजारातील शेतमालाची आवक कमी असल्यामुळे बाजार समिती अंतर्गत येणाऱ्या शेड व गोदाम दुरुस्तीचे काम बाजार समिती प्रशासनाकडून हाती घेण्यात झाले आहे. गोदाम दुरुस्ती केल्यानंतर बाजारात आलेला शेतमाल सुरक्षित राहण्यास मदत होणार आहे. सोमवारी नक्षत्र बदलणार असल्याने शेतकऱ्यांसह सर्वांनाच नक्षत्राच्या बदलावर पाऊल पडेल अशी अपेक्षा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात संपन्न झालेल्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत देशातून काँग्रेस व राज्यातून राष्ट्रवादीला हद्दपार केले. आता स्थानिक स्वराज्य निवडणुकीतच तीच पुनरावृत्ती होईल. हिंगोली लोकसभा मतदारसंघ भाजपमय करून पुढील लोकसभेच्या निवडणुकीत हिंगोली लोकसभा मतदारसंघावर भाजपचाच विजयाचा झेंडा फडकेल असा विश्वास भाजप नेते माजी खासदार सुभाष वानखडे यांनी व्यक्त केला आहे. संपन्न होत असलेल्या किनवट आणि माहूरच्या नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकीत भाजप सेनेची युती झाली असून किनवट व माहूर येथील पोटनिवडणुकीत भाजप सेनेचाच विजय निश्चित असल्याचा दावा करून आगामी काळात संपन्न होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद व ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत हिंगोली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसला हद्दपार करून पुढील लोकसभा निवडणुकीत भाजपचाच झेंडा फडकेल असा विश्वास व्यक्त करत देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र यांच्या नेतृत्वात भाजपा सरकार सर्वांगीण विकासाचे प्रश्न मार्गी लावून सर्वसामान्यांच्या हिताचे प्रश्न मार्गी लावतील यात काही वेगळे सांगण्याची गरज नाही. सलग पंधरा वर्ष या राज्यात आघाडीचे सरकार होते. त्यांनी त्यावेळी एखादा तरी शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला का? त्यावेळी त्यांनी कर्जमाफी का नाही केली? शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळणाऱ्या विरोधकांना नाटकबाजीशिवाय दुसरे काय केले असा प्रश्न उपस्थित केला आहे. भाजपाच या देशातील शेतकऱ्यांसह सर्वांच्या हिताचा निर्णय घेऊन हा देश विकासाच्या मुख्य प्रवाहात आणेल असा विश्वास व्यक्त करून त्यांनी लवकरच शेतकऱ्यांच्या संदर्भात आपण राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून चर्चा करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. लोकांकडून थेट निवडल्या गेलेल्या लोकसभेच्या निर्णयाबद्दल अप्रत्यक्ष पद्धतीने निवडल्या जाणाऱ्या सभागृहाकडून म्हणजेच राज्यसभेकडून प्रश्न उपस्थित कसा केला जाऊ शकतो, या केंद्रीय अर्थमंत्री व राज्यसभेचे नेते असलेल्या अरुण जेटली यांच्या विधानामुळे राज्यसभेचा हक्कभंग झाल्याचे नमूद करून त्यासंदर्भात नोटीस देण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. राज्यसभेत विरोधी पक्षाचे वरचढ असलेले संख्याबळ आणि त्यामुळे सरकारला अनेक विधेयके राज्यसभेत संमत करण्यात येत असल्यामुळे येत असल्यामुळे अडचणीमुळे जेटली यांनी संसदेच्या दोन्ही सभागृहांची तुलना करून राज्यसभेबाबत वरील निवेदन केले होते. हक्कभंगाची ही नोटीस काँग्रेसचे सदस्य मधुसूदन मिस्त्री यांनी दिल्याचे समजले. ही केवळ नोटीस आहे. नियमानुसार सर्वप्रथम ही नोटीस स्वीकारयोग्य म्हणजे स्वीकारण्यास पात्र आहे की नाही हे ठरविण्यात येईल. स्वीकारण्यास पात्र ठरल्यास तिची प्रत जेटली यांना पाठवून त्यांचे त्यावरील म्हणणे मागविण्यात येईल व त्यानंतर त्यावर अध्यक्ष निर्णय करतील.
यामध्ये नियमानुसार तथ्य आढळले तरच हे प्रकरण सभागृहाच्या हक्कभंग समितीकडे सुपूर्द करण्यात येते. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन संपण्यापूर्वी सरकारने परदेशात जमा केलेल्या बेहिशोबी संपत्तीला आळा घालणे तसेच ती संपत्ती व धन उघडकीस आणण्यासाठी एक विधेयक संमत केले. राज्यसभेत सरकार अल्पमतात असल्याने आणि तेथे या विधेयकाला इतर विधेयकाप्रमाणे विरोधी पक्षाकडून आडकाठी होऊ नये यासाठी सरकारने हे विधेयक वित्तीय आणि मनी बिल असल्याची भूमिका घेतली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. रस्त्यावरील उत्सवामुळे दहीहंड्याही अडचणीत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील कच्चे तेल स्वस्त होणार. जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा बदलता येणार नाही, जम्मू काश्मीर हायकोर्ट. सातारा येथे आज महाराष्ट्र राज्य समाज राज्यव्यापी मेळावा. महिला कर्मचाऱ्यांसाठी नवे विधेयक लवकरच, माहिती कामगार राज्यमंत्री विजय देशमुख. आजचे वाढदिवस जयंत नारळीकर, सु.ग. शेवडे, स्नेहा पंत, हर्षा भोगले, श्रावण भिलवंडे, माधव चालिकवार, वैभव माहेश्वरी, सूर्या चव्हाण, संदीप लिंबाडे, श्रीनाथ यन्नावार, आकाश राठोड, विशाल पाटील, चंद्रशेखर, अंकिता जोशी, विजय नरवाडे या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता. राजाबाई लक्ष्मण बोंडले, चंद्रकांत नारायणराव रत्नपारखे, अनुसयाबाई सोनबा शिंदे, निर्मलबाई शंकरराव चंद्रे. आजचा सुविचार: माफी मागितल्यामुळे तुम्ही चुकीचे होता आणि दुसरी व्यक्ती बरोबर होती हे कधीही सिद्ध होत नाही. धनंजय पाटील, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राज्यातील दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चाळीस हजार कोटींची गरज. सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी एसबीआय बँक वाटणार तीनशे नव्वद कोटी रुपये. हिंगोली लोकसभा मतदारसंघ भाजपमय करू, माजी खासदार सुभाष वानखेडे. अर्थमंत्री अरुण जेटली यांना हक्कभंगाची नोटीस. पावसाअभावी कृषी उत्पन्न बाजार समितीत शुकशुकाट. देशात दर अठराव्या मिनिटाला एका दलितावर अत्याचार, या विरोधात संघर्ष पुकारणार रामदास आठवले. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.